नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सकाळ पण धुक्यात नाहून निघालेली आहे. बघा आठ वाजले तरीही सूर्यदेवाचं धुरकटच दर्शन झालेलं आहे. आज आहे margashirsha महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि एकादशी पण आहे, म्हणून मी सर्वात अगोदर विठ्ठल रुक्माईची पूजा करून घेतलेली आहे. सगळे कामं आवरता आवरता दुपार झाली होती आणि दुपारी दोन तीनच्या दरम्यान मी काय केलं, देवीची पूजा मांडून घेतलेली आहे. छानपैकी अशी देवीची पूजा मांडून घेतलेली आहे. पूजा मांडून घेतल्यानंतर मी कन्यारत्नाची भीती मनात होतीच, तरीही म्हटलं चला रांगोळी काढली, कारण मला माहीत होतं ह्या रांगोळीच्या फुलांचं अर्ध्या तासातच काय होणार होत्या, त्या जे फुलं होते ते चुरगळून जाणार होते. प्रिशा ते फुलं रांगोळी पुसून टाकणार होती, तरीही म्हटलं चला काढूयात. तर छान अशी रांगोळी दारात काढलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून मी बघा कथा वाचण्यास प्रारंभ करणार होते. तेवढ्यात आमच्या कन्यारत्नालाही कुंकू लावायचं होतं.
जय बाप्पा करा. खेळा. म्हाताऱ्याने देवीचं रूप घेतलं.
हिला थोड्याशा खेळण्या देऊन मी कथा वाचायला सुरुवात केली.
नमस्कार राणीकडे. एकांटी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण ग तू? आलीस कुठून? काय काम काढले? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची.
कथा वाचून झाल्यानंतर गणपतीची आणि देवीची आरती आम्ही दोघींनी करून घेतली. आरती करताना हिचा हट्ट होता की हिलाच आरती करायची, हिलाच ते आरतीचं ताट पकडायचं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी न कामना पूर्ती. जय देव रिशो बस. नमस्कार सर्वांना, जय महालक्ष्मी माता. तर आज आहे margashirsha महिन्यातला चौथा गुरुवार आणि आज मी उद्यापन करणार आहे. बरेच जण म्हटले की एकादशी वगैरे आहे म्हणून उद्यापनाचं नाही, तर नाही, आज चौथा गुरुवार आहे आणि आज मी उद्यापन करणार आहे.
तर मी नैवेद्यासाठी आता पोळी भाजी तर जमणार नाही म्हणून स्पेशल नैवेद्यासाठी आज खीर बनवत आहे साबुदाण्याची. तर सर्व काही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे की मी उद्यापन कसं केलं, सुवासिनींना काय वाण दिलं, जेवण्यासाठी काय बनवलं. तर सर्वांनी हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. बोला महालक्ष्मी माता की जय. तर आता पूजा करून झालेली आहे, माझी पूजा आरती झालेली आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी आहे. तर बघा इकडे एका साईडला ही जी साबुदाण्याची खीर आहे ती शिजत आहे आणि इकडे ही कढी, कारण मी जेवणात आज कढी, भजे, चपाती आणि साबुदाण्याची खीर आणि दाल खिचडी असा माझा प्लान आहे. तर बघा कसा प्रकारे होते जेवण, किती उशीर होतोय काय, कारण माझं आणखी सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं राहिलंय. तर चला आता पटपट आवरते. हे बघा ही खीर इकडे शिजलेली आहे आणि कढी पण आता बऱ्यापैकी होत आलेली आहे. तर आता मी भजेची तयारी करणार आहे. आता मी भजे, हे बघा ही भजेची तयारी चालू आहे. मी कांदा भजे करणार आहे. हे बघा अशा प्रकारे कसे छान मस्त कुरकुरीत कांदा भजे होतात, खुसखुशीत, सॉरी ते खाऊन दाखवेल मी तुम्हाला. आणि हे बघा इकडे तेल गरम झालेलं आहे. आता काय करायचं, हे गरम झालेल्या तेलातलं थोडंसं एक चमचाभर तेल घेऊन काय करायचं, ह्या भिजलेल्या पिठामध्ये घालायचे आणि भजे बघा कसे एकदम मस्त छान होतात, नरम होत नाहीत, तेलकट होत नाहीत, एकदम छान होतात. हा बंद कर. आता कमी झालं. बस. मस्तपैकी भजे तयार झालेले आहेत आणि मी भजेची तयारी करता भजे करता करताच मी रिषभच्या मदतीने हे पूजेचं ताट रेडी ठेवलं आहे, बायकांना जे वाण द्यायचं आहे ते. आणि आता पटकन हळदी कुंकू देऊन मग मस्त जेवायचंय. हे बघा अशा प्रकारे
नैवेद्य स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी सुवासिनींना बोलवलं आहे. प्रत्येकाच्याच घरी पूजा असल्यामुळं मी वाट बघत होते किती जणी येतात काय. आणि जो खिरीचा नैवेद्य केला होता तो देवीसाठी तो मी ठेवलेला आहे, साबुदाण्याची खीर. त्यानंतर आमच्या सुवासिनी तर आल्या, पण एक एक आले. ठीक आहे, जाऊ द्यात, प्रत्येकाची आपली आपली पूजा होते त्यामुळे.
सुवासिनींना हळदी कुंकू देऊन तांदूळ आणि खोबऱ्याच्या ह्यानी त्यांची ओटी भरून घेतलेली आहे. आणि यावेळेस मी ओटी भरताना महालक्ष्मी व्रताचं पुस्तक न देता केळी आणि केळीसोबत एक मेहंदीचा कोन आणि फूल दिलेला आहे, काहीतरी वेगळं म्हणून. ओटी भरून घेतल्यानंतर आमच्या सुवासिनींनी बघा काय ukhane घेतलेत तर.
देवाच्या पिंडाला बेल घालते वाकून, विश्वासरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. छान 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 छान. मी नंतर घेईल नंतर.
Pooja असू देत नाही तर कुठला कार्यक्रम असू देत, आमच्या बायकांच्या गप्पा कधीही संपणार नाहीत. गप्पा गप्पा आणि गप्पा. या माझ्या मैत्रिणीसोबत हिची ओटी भरता भरता हळदी कुंकू देता देता मी मस्तपैकी गप्पा मारल्या. अरे गप्पा मारणं हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही.
वर बेल टाकते वाकून, रवींद्र रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
सेम सेम घेतलं, त्या माऊनी तेच घेतलं.
एवढंच.
या आदूला पण माझ्या हाताने हळदी कुंकू लावायचं होतं आणि तिला पण मला हळदी कुंकू लावायचं होतं. किती छान ना लहान मुलं. आणि यानंतर माझी भाऊजाई आली आणि बघा उखाणा घेताना ती झाली.
कोणती नाही, कोणतं चालतंय.
ही माझी छोटी भाऊजाई, मी हिला आज हळदी कुंकू देणार आहे आणि हिला उखाणा घ्यायलाच लावणार आहे.
चालू ठेवू.
बघा ही कोणता उखाणा घेते आणि कशा प्रकारे उखाणा घेते, तर हिची थोडीशी गंमतच करते मी आज.
चल घे एक उखाणा. चिकू आता व्हिडिओ घे हा, छान. हा घे उखाणा. ऐका ऐका सगळ्यांनी, माझी भाऊजाई उखाणा घेतीये. लवकर लवकर, एवढा वेळ नाही घ्यायचा, लवकर घ्यायचा उखाणा.
आठ. एक होती काऊ, एक होती चिव. सिद्धेश्वर पाटलांचं नाव घेत काय,
काऊ येत
बाकी सगळे काय विसरून गेले.
विसरली.
काय चिकू मम्मी तुझी.
एक होती चिऊ, एक होती काऊ, सिद्धेश्वर पाटलांचं नाव घेते मी त्यांची माऊ.
नाही नाही तसं
हा बरोबर
झालं.
नाही.
बरोबर.
तुला काय
मला आठवलं.
सांगितलं होतं ना.
अगं घे ना एखादा साधा.
यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, सिद्धेश्वर पाटलांचं नाव घेते, सुखी आहे संसारी.
वा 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 वा, छान छान.
असं नाही ग, यमुनेची काठी सिद्धे काय परत घे. पुढचं मी सांगतो, तू पुढे घे ना.
तुम्ही घ्या नाही, तुम्ही घ्या.
तू सांग काय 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 होतं.
तुम्ही घ्या. काय नाही.
यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, वीरेंद्र रावांचं नाव घेते.
सिद्धेश्वर पाटलाच्या पाठीवर देते मी.
काय?
पाठीवर देते एक.
हा तुम्ही घ्या एक उखाणा, चला
मला नाही येत.
घ्या की. बरं नाव घ्या, बायकोचं नाव काय?
ते बी नाही माहिती.
मुळी.
चला आता मी जेवायला सुरुवात करते, खूप भूक लागली आहे.
हम्म, धर.
नाही नाही नको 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 नको.
खाय, बाहेर नाही पडत, खा.
एवढं मोठं नाही द्यायचं ना.
मोठा असतो काय, मोठी बायको मोठा घास.
हम्म.
हम्म, नाव घे.
कोणाचं?
मी शकतो.
<laughs> चला तर मग छान असा उखाणा घेते. एवढं सगळं तुमच्या दाजीने प्रेमाने खाऊ घातलंय तर बघा. आईवडिलांच्या पुण्याईने पती मिळाले आहेत मला हौशी, वीरेंद्र रावांचं नाव घेते महालक्ष्मी व्रत उद्यापनाच्या दिवशी. चला तर मग व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि कसा वाटला तर नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद.